गेले दहा दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये दमदार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि त्याचबरोबर मुरबाड आणि त्याचबरोबर माळशेज घाटा परिसरामध्ये प्रचंड पाऊस पडल्याने डोंगर आणि दऱ्याखोऱ्यातून वाहणारे अनेक छोटे मोठे धबधबे ते आपल्याला प्रवाहित झालेले बघायला मिळत आहेत. आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले जे तरुण आहेत त्यांच्या मनात काय भाव आहेत ते आपण जाणून घेऊया. माळशेज घाट आणि निसर्गाचा अनोखा हा देखावा दर्शन सोहळा घेण्यासाठी आपणाला बेळगाववरनं ही तरुण आलेले बघायला मिळत आहेत. हे जे तरुण आहेत ते विविध क्षेत्रामध्ये काम करणारे तरुण आहेत, पण मात्र तरुणांच्या मनात भाव काय आहेत आपण ते जाणूया. पाऊस पडतोय, मेघ बरसतोय आणि आपणाला धुक्याचं चादर या ठिकाणी पसरलेलं आहे. माळशेज घाटाला आपण भेट दिली, काय आनंद होतोय?
इथं आल्यानंतर असं वाटतंय की स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. आणि आम्ही इथं झाले दोन तीन दिवस झालं फिरत आहे आणि महाराष्ट्राची सह्याद्रीची रांग बघून असं वाटतं की स्वर्गात आल्यासारखंच वाटतंय. सो आम्ही हे सगळं बघून खूप खुश झालोय आणि आपल्याला ह्यो एक्सपिरियन्स आधी कधी झाला नसता. इथं महाराष्ट्रामध्ये आलोय म्हणून हो खूप मोठा असा एक्सपिरियन्स बघावा लागला. सो आपण महाराष्ट्राला खूप खूप धन्यवाद देतो हे सगळं पाहण्यासाठी आणि हे आपल्याला दाखवण्यासाठी. सो Nav Kesari न्यूजचे आम्ही मनपूर्वक आभारी आहे आपली इंटरव्ह्यू घेतल्याबद्दल.
महाराष्ट्राच्या ह्या आपण बघणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वत रांगा आणि कडेकपारातून निर्मळ वाहणारे झरे आणि धबधबे मात्र अनेक प्रवाहित झालेले आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या विविध भागातून अ- अनेक तरुण या ठिकाणी आकर्षले जात आहेत. पण मात्र जगण्याचा, पोहण्याचा आणि त्याचबरोबर तुम्हाला आम्हाला मनाला समाधान देणारा आनंद काही वेगळा म्हणावा लागेल. खरं काही झाडं आणि काही डोंगर, ज्या बापूंनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो डायलॉग गाजवला तो डायलॉग आपणाला माळशेजच्या घाटामध्ये बँगलोरवरून आले तरुण बोलतायत. आमचे शहाजी बापू अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिले, तो डायलॉग तुम्ही बोलणार आहे, काय बोलताय?
काही झाडी, काय डोंगर, काय माळशेज घाट, सगळं ओके मध्ये आहे.
सह्याद्रीच्या पर्वतरांगातून आलेल्या धबधब्यांचा आस्वाद घेण्यासाठी पोहण्याचा आणि जगण्याचा मनमुराद आनंद लुटणाऱ्या तरुणांचा मोठा सहभाग आपल्याला जरी बघायला मिळत असेल तर मात्र स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, समी रिपोर्टर Sagar Patil, माळशेज घाट.